हॅलो, नमस्कार. Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. आमच्याकडे तर खूप सारा पाऊस पडत होता, तर त्याची छोटीशी क्लिप जी आहे ती मी जोडते आहे, त्याच्यामुळे तुम्हाला देखील कळेल की आमच्याकडे किती पाऊस येतो आहे. आणि हाय अलर्ट सांगितल्यामुळे शाळांना पण सुट्टी होती. तर पावसामध्ये ना आपल्या चेहऱ्यावरती खूप सारे प्रॉब्लेम्स होतात आणि ह्या प्रॉब्लेमपासून आपल्याला जर घरच्या घरी सुट्टी मिळवायची असेल तर मी तुम्हाला बर्फाचं फेशियल कसं करायचं किंवा बर्फ चेहऱ्यावर कसा लावायचा ह्याचे फायदे काय हे सांगणार आहे. पावसाळ्यामध्ये ना आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप सारे प्रॉब्लेम्स होतात. खाज येते किंवा पुरळ उठतात. चेहऱ्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांनी लोक खूप खूप जास्ती टेन्शनमध्ये असतात. त्याच्यामुळे ना आपण खूप साऱ्या क्रीमांचा वापर करतो, पण त्याचा जास्त काही फरक पडत नाही. त्यामुळे आपण घरातल्याच वस्तूंचा जर वापर केला ना तर आपल्याला पावसाळ्यातसुद्धा ना चमकदार त्वचा मिळू शकते. त्यामुळे मी चेहऱ्यावरती बर्फ लावून दाखवते आहे आणि बर्फाने खूप सारे फायदे होतात, जसं की ग्लोईंग स्किन मिळते. जेव्हा आपण फेस आयसिंग करतो ना त्यावेळेस चेहऱ्यावर मसाज केल्याने आपल्याला निरोगी आणि त्वचा चमकदार त्वचा मिळते. त्यामुळे आपल्याला पिंपल्स पण येत नाही आणि चेहरा एकदम छान आणि चमकदार होतो. तर जे चेहऱ्यावरती मुरुमे आहेत म्हणजे फोड आहेत ना त्याची समस्यासुद्धा बर्फाने फेशियल केल्यानंतर कमी होते आणि त्वचेची जळजळसुद्धा कमी होते आणि मुरूम स्वतःच हळूहळू बरे होऊ लागतात. त्यामुळे छिद्रांचा आकार जो असतो ना तो वाढण्यापासून आहे ना कमी होतो आणि त्यानंतर आपल्या जो डोळ्यांची जी जळजळ होते ती कमी होत असते, कारण आईस फेशियलमुळे चेहऱ्यावरील सूज कमी होते आणि डोळ्याखाली जो काळा काळे वर्तुळे आलेले असतात ना त्यात पण आपल्याला हलकेपणा येतो. आणि जे सनटॅन होतं ना आपलं सनबर्न, चेहऱ्यावरती उन्हात राहिल्यामुळे चेहऱ्याची त्वचा जळते, तर त्यामुळे आपल्याला आहे ना जास्त सनबर्नची समस्या ही आपल्या चेहऱ्यावरती येत असते. अशा वेळी आपण जर बर्फाने चेहऱ्यावर मसाज केला ना तर खूप छान प्रकारे आपल्याला पुरळ्यांपासून आराम पण मिळतो आणि सनबर्नपासून आराम म्हणजे चेहरा पण आपला वाचतो. तर असं मी फेस पॅक पण लावून घेतलेला आहे. आज बनवणार आहे मी इडली आणि खूप दिवस झाले इडली बनवून, तर म्हटलं चला पाऊस पण बाहेर पडतोय आणि काहीतरी वेगळं करावं म्हणून मग मी आज इडली बनवायला घेतली आहे. तर संध्याकाळच्या वेळेला हे तांदूळ मी भिजण्यासाठी ठेवते, सॉरी सकाळच्या वेळेला मी हे तांदूळ भिजण्यासाठी ठेवते. जवळजवळ बारा साडेबारा वाजले होते आणि तांदूळ घेते मी. हे राशनचे तांदूळ आहेत जे घरी मिळतात आणि ते राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. जवळजवळ मी दीड ग्लास तांदूळ घेणार आहे आणि ह्याच ग्लासाने मी प्रत्येक वेळी इडलीचं माप घेते, म्हणजे इडली आपली छान पण बनते आणि स्पॉन्जी पण होते त्यासाठी. तर दीड ग्लास तांदूळ घेतले मी आणि हे साफ करून घेणार आहे तांदूळ. त्याच्यानंतर उडीद डाळ घेणार आहे मी, अर्धा ग्लास उडीद डाळ घेतलेले आहे. हे माप परफेक्ट होते इडलीसाठी म्हणून मग मी हेच घेते प्रत्येक वेळी.
तांदूळ छान आता स्वच्छ मी निसून घेते आणि त्याच्यानंतर तांदूळ आणि डाळ आपल्याला स्वच्छ धुवायची आहे. आणि धुतल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते, त्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी ठेवायचं म्हणजे छान भिजली जाईल. आणि आता ही डाळ दिवसभर मी डाळ आणि तांदूळ दिवसभर भिजू देणार आहे, म्हणजे छान भिजली पण जाईल. संध्याकाळी वाटण वा करून ठेवायचं आहे इडलीसाठी. तर
जवळजवळ डाळ तांदूळ आठ तास भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता डाळ किती छान फुगून वर आली आहे. अशी डाळ भिजली पाहिजे. आणि तांदूळ पण दाखवते तुम्हाला, तांदूळ पण खूप छान भिजले, तांदूळ पण फुगून वरती आले थोडंसं. तर आता हे सगळं मिक्सरमध्ये मी बारीक करते. एकदम आपल्याला रवाळ बारीक करायचं आहे, जास्त पण चिकट बारीक करायचं नाही आहे, नाहीतर मग आपली इडली चिकट होते. तर आता हे मस्तपैकी बारीक करते आणि बारीक केल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मी आता हे तांदूळ आणि उडदाची डाळ अशी एकदम रवाळ तुम्हाला दिसत असेल बारीक करून घेतली आहे. आणि तांदूळ आणि डाळ मी एकत्रच करणार आहे. आणि हे छान असं वाटल्यानंतर एकत्र करून घ्यायचं. तर आता मी झाकण लावून घेणार आहे कुकरला. आणि हे रात्रभर गॅसवरती किंवा मग आपल्या किचन वट्याखाली हा कुकर ठेवायचा, जेणेकरून जिथं ऊब असेल ना, जास्त ऊब भेटते, गरमी भेटते, तिथं हा कुकर ठेवायचा, म्हणजे छान इडलीचं पीठ फुगतं आणि सकाळी छान आपल्या इडल्या स्पॉन्जी होतात. तर तुम्हाला उद्या सकाळी हे पीठ छान फुगल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि इडली बनवल्यानंतरसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे इडली बनवताना इडली कशी होते ती. तर आता हा कुकर आपण इथं गॅसवरती ठेवून देऊया. आता रात्रभरासाठी हे असंच ठेवणार, हे छानपैकी फर्मेंट होईल. सकाळी फर्मेंट झाल्यानंतर दाखवते.
वाव, इडलीचं पीठ तुम्ही पाहू शकताय किती छान फर्मेंट झालंय. पीठ फुगून वरती पण आलंय आणि मी पळीने पण तुम्हाला दाखवते, खूप छान फर्मेंट झाले. हे पाहू शकताय कसलं भारी झाले. माझं प्रत्येक वेळी पीठ असंच फर्मेंट होतं. खूप छान फर्मेंट झाले पीठ. आता हे छानपैकी असं मी फेटून घेणार आहे आणि त्यामध्ये मी आता मीठ पण टाकणार आहे चवीनुसार. आपल्याला बनवायचे आहे इडली. तर आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. जवळजवळ मी दीड चमचा मीठ वापरले. हे छान असं आता फेटून घेते.
पाण्याची आवश्यकता लागली तरच पाणी टाकायचं, नाहीतर मग आपल्याला अशीच इडली बनवायची. खूप छान पीठ झालं आहे. तर आता मी इडलीच्या भांड्यांना ब्रशने तेल लावून घेणार आहे, म्हणजे इडली आपल्या भांड्याला खाली चिटकत नाही. भांड्याला तेल लावून झाले. आता हे जे बॅटर आहे ना ते आता मी भांड्यामध्ये टाकून घेते आणि इडली उकडण्यासाठी लावणार आहे कुकरला. कुकर गरम करायला ठेवला आहे मी गॅसवरती. सकाळच्या वेळेला असा हेल्दी नाश्ता किंवा कधी पण आपण हा हेल्दी नाश्ता खाऊ शकतो. सकाळी घाई गडबडीच्या वेळेला खूप छान आणि पटपट पटपट पण होतो. तर आता अशीच मी सगळी इडलीची भांडी भरून घेते. दहा मिनिट झाल्यानंतर आता मी इडलीचा कुकर बंद करते आणि तुम्हाला दाखवते इडली किती छान झाली ते. इडली तर खूपच छान झाली आहे आणि खूप फुगली इडली. तर आता मी काढून दाखवते तुम्हाला इडली कशी झाली ते. सगळ्याच इडल्या खूप छान झाल्यात हे पाहू शकताय तुम्ही. तर आता मी त्याच्यामधल्या इडल्या सगळ्या काढून घेते.
सहज निघते आणि खूप छान झाली आहे. आता सगळे इडल्या अशाच काढून घेणार आहे. खूप छान आणि स्पॉन्जी इडली झाली, तुम्ही पाहू शकताय, खूप मस्त झाली. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर हे पाहू शकताय तुम्ही, इडली किती छान झाली आहे, एकदम स्पंजी झाली आहे आणि छान झाली आहे, मस्त.
इडली आपली तयार झालेली आहे आणि सांबर पण मी इथं बनवून घेतलं आहे. खोबऱ्याची चटणी नाही बनवलेली कारण सांबर आवडतो त्याच्यामुळे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. खूप छान आणि टेस्टी झालेली आहे. आवडले असेल तर कमेंट नक्की करा आणि लाईक सबस्क्राईब.
परी आत्ताच आली आहे स्कूलमधून आणि कालपासून तिला जरा थोडासा ताप येतो आहे आणि त्याच्यामुळे तिला जरा औषध दिले, आत्ता जेवायला बळच घातले तिला. तर ती आता इथं बसली आणि मला म्हणली ब्लँकेट दे, मला झोपायचं आहे. तर तिच्यासाठी ब्लँकेट पण आणले. सारखं ताप येतो आहे, मला तर काही समजतच नाही की का ताप येतो आहे सारखा. आणि मागच्या वेळेस पण असंच झालं होतं, पण घरच्या घरी मी औषध देऊन तिला म्हणजे ताप कमी झाला होता, तेव्हा तिला बरं वाटलं होतं. आणि आता परत पुन्हा तिला ताप यायला चालू झालं आहे, मलाच काही समजा नाही. आणि ताप इतका आहे ना की अंग खूप भासतं आहे तिचं. आत्ताच औषध दिलं आहे मी आणि बघूया जर नाही राहिलं तर संध्याकाळी किंवा मग उद्यापर्यंत नाही राहिलं तर हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन जावं लागणार आहे. आणि शाळेत पण म्हणते तिला ताप आला होता, आहे ना परी? आला होता. तोंड केवढं केवढंसं झालं आहे तिचं, फार बारीक तोंड झाले. आणि खाणं तर लगेचच थोडं दुखायला लागलं ना की खाणं पण सोडून देते. तर मी चार पाच दिवसापूर्वी परफ्यूम मागवलं होतं ऑनलाईन आणि ते आज मला रिसीव झाले, त्याच्यामुळे म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर हे आहे ते परफ्यूम, लॉ फ्रेंच असं आहे, ल फ्रेंच आहे, हां ल फ्रेंच असं हे आहे आणि खूप सुंदर आहे. तर हे पाहू शकताय तुम्ही, खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्हाला दाखवते, चार परफ्यूमच्या बॉटल आहेत, छोट्या छोट्या आहेत पण खूप छान स्मेल आहे त्याचा. तर हे अशा ह्या चार बॉटल्स आहेत. आणि सगळ्यात जास्त फ्रेग्रन्स आहे ना मला ब्लॅकवाल्याचा आवडला, खरंच खूप सुंदर ह्याचा स्मेल. आणि ह्याचा पण स्मेल थोडासा बरा आहे, पण ह्याचा स्मेल ह्याचा स्मेल आणि ह्याचा स्मेल खूप खूप छान आहे. सगळ्यात जास्ती मला आवडला आहे तो हा आवडला आहे ब्लॅकवाला. तर खूप छान आहे. मी से परफ्यूम मारून पण पाहिलं तर खूपच भारी स्मेल आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर ज्यांना कोणाला लिंक हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, मी कमेंट बॉक्समध्ये याची लिंक नक्की देईल. तर कसं वाटली तुम्हाला हे परफ्यूम नक्की सांगा मला. तर हे मी परचेस केलेलं आहे आणि कोणतंही प्रमोशन वगैरे नाही आहे, मी स्वतःच्या पैशाने हे खर्च केलेला आहे. आणि आता तर खूप सारे सणवार येत आहेत, दिवाळी येते आहे, दसरा आहे, प्लस माझ्या माहेरची यात्रा पण आहे आणि असे भरपूर सारे सणवार असतात, त्याच्यामुळे मग आपल्याला लागतंच. आणि परफ्यूम कसं थोडंसं लावल्यानंतर छान वाटतं ना आपल्याला, आपली पर्सनॅलिटी पण छान वाटते. तसं मला परफ्यूम खूप आवडतो म्हणून मग हे मागवलेलं आहे. आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करा. मग ह्याची लिंक मी नक्की माझ्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये नक्कीच तुम्हाला देईल, जर कोणाला घ्यायचं असेल तर.
चारच्या नंतर परीचा ताप कमी झाला होता, पण पुन्हाच रात्री अकरा साडे अकरा वाजता परत ताप खूप वाढला. त्याच्यामुळे मग मी अशा मिठाच्या पट्ट्या तिच्या डोक्याला लावत होत्या, कारण ना रात्रीच्या वेळेला हॉस्पिटल पण ओपन नसतं आणि त्याच्यामुळे मग मला घेऊन जातासुद्धा येत नव्हतं हॉस्पिटलला. तर उद्या सकाळी तिला हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे. तिची तब्येत फारच बिघडलेली आहे, त्याच्यामुळे. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.